कितीला घेतला संतोष भैया? हा.
नाही हो दे की.
मॅडम, समोर कोणाला येऊ देऊ नका, समोर येऊ देऊ नका कोणाला.
तर या ठिकाणी चला जेजुरीला जाऊ हे गीत या अंगणवाडीतील बाल कलाकार या ठिकाणी सादर करत आहेत. सर्वांनी, सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, मागे बसलेल्या आपल्या महिला भगिनीला दिसत नाही म्हणून आपण समोर या ठिकाणी थांबायचं नाही, समोर थांबायचं नाही कुणी, खाली बसून घ्या सर्वांनी. खाली बसून सुद्धा फोटो आपल्याला काढता येतात, खाली बसून घ्या. हा,
ह्याला बसव खाली जरा.
घे घे हे बी चालू आहेत जरा, तुम्ही खाली बसून काढा, खाली खाली बसा, ए खाली बसून काढ.
आवाज वाढव.
लई दिसाची हौस राया, चला आता पुरे करू, चला आता पुरे करू. चला जेजुरीला जाऊ, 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 चला जेजुरीला जाऊ. एक आला अबलख घोडा, एक आला अबलख घोडा, त्याची रेशीम खाली सोडा, त्याची रेशीम खाली सोडा. माग बसा मी पुढ्यात बसते, हा माग बसा मी पुढ्यात बसते, जगाला कौतुक जाऊ. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
जेजुरी गडावर जाऊ, जेजुरी गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, देव मल्हारीला पाहू. आपण दोघ जोड जोडीनं, आपण दोघ जोड जोडीनं येल भंडारा वाहू. चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
वा वा, धन्यवाद. टाळ्याच्या गजरात स्वागत करा. क्लॅप गो.
हॅलो, या गीता गीताला खुश होऊन आपल्या गावचे आणि आपल्या शाळेचे माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि दानशूर असं व्यक्तिमत्व श्री गणपतराव क्षीरसागर यांनी या गाण्याला शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. शाळेच्या वतीनं मी त्यांचा अत्यंत आभारी आहे.
यानंतर.
तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष यांनी माधवराव मोते यांनी सुद्धा या गाण्याला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचं पण मी शाळेच्या वतीनं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.